27 लाखात खरेदी खर्चासोबत रो हाऊस. लोकेशन आहे नाशिकमधील सातपूर एमआयडीसी जवळ श्रमिक नगर या ठिकाणी. एवढ्या कमी प्राईजमध्ये पूर्ण नाशिकमध्ये कुठेही रो हाऊस मिळणार नाही. गेटेड कम्युनिटी प्रोजेक्ट आहे. मोजकेच काम या रो हाऊसचे शिल्लक आहेत. सातपूर एमआयडीसी पासून हा प्रोजेक्ट अतिशय जवळ आहे. 2 BHK 950 square फीटचा रो हाऊस आहे. सगळे रो हाऊस पूर्व पश्चिम फेसिंग, समोरील बाजूला पार्किंग स्पेस मिळणार आहे. देण्यात आलेला living area, living space, ground plus one असे रो हाऊसचे स्ट्रक्चर आहे. खालील बाजूला देण्यात आलेला कॉमन वॉशरूम, इंडियन कमोडसोबत देण्यात आलेला किचन, जो ब्लॅक कलरच्या ओट्यामध्ये किचन मिळतो. मागच्या बाजूला वॉशिंग एरिया इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. जिना आपणास लिव्हिंग एरियामधून मिळतोय. पूर्ण जिन्याला स्टेनलेस स्टीलचे रेलिंग येणार आहे. वरच्या मजल्यावर आपणास दोन बेडरूम मिळतात. देण्यात आलेला पहिला बेडरूम, समोरील बाजूला फ्रेंच डोर आणि अटॅच बाल्कनी या बेडरूमला आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. यानंतर देण्यात आलेला याच फ्लोअरवर कॉमन वॉशरूम, या ठिकाणी आपणास वेस्टर्न कमोड मिळणार आहे. देण्यात आलेला दुसरा बेडरूम. किंमत आहे रो हाऊसची खरेदी खर्चासोबत फक्त 27 लाख.